ओबीसी विद्यार्थ्यांसाठी आता उत्पन्नाच्या दाखल्याची अट राज्य सरकारने रद्द केली आहे. तसंच मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील शिवाजी महाराजांच्या कोसळलेल्या पुतळा प्रकरणाचा चौकशी अहवाल समोर आलाय. तर PMLA कायद्यातील तरतुदी ईडीच्या हातातील साधन होऊ नये असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. तर भारतीयांनी लेबनॉनमध्ये जाणं टाळावं अशा सूचना दूतावासाने केल्या आहेत. तसंच महिला संरक्षण कायदा सर्वांना लागू असल्याची टिप्पणी सुप्रीम कोर्टाने केली आहे. तर भूपती आणि लिएंडर पेस यांच्यात खरंच वाद आहे का हे पेसने स्वतः सांगितलंय. तर कंगना रनौतच्या इमर्जन्सी चित्रपटाला कात्री लावण्याचा आदेश हायकोर्टाने दिलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 27 सप्टेंबर, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे ओबीसी विद्यार्थ्यांच्या दिलाशाबाबतची. राज्य सरकारच्या नव्या निर्णयानुसार विमुक्त जाती, भटक्या जाती, इतर मागासवर्ग आणि विशेष मागासवर्ग प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी असणारी उत्पन्न दाखल्याची अट रद्द करण्यात आली. या निर्णयाचा राज्यातील लाखो विद्यार्थ्यांना लाभ होणार आहे. सरकारने 2017 मध्ये ओबीसी विद्यार्थ्यांच्या पालकांच्या वार्षिक उत्पन्नाची मर्यादा 6 लाख रुपयांवरून 8 लाख रुपये करण्याचा निर्णय घेतला होता. या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेंतर्गत हा उत्पन्न मर्यादा वाढीचा निर्णय 2017-2018 या शैक्षणिक वर्षापासून लागू करण्यात आलाय. पण आता निवडक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेतलेल्या या विद्यार्थ्यांच्या पालकांच्या वार्षिक उत्पन्नाची अट रद्द करण्याचा निर्णय राज्य सरकारने जाहीर केलाय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मालवणमधील राजकोट किल्ल्यावर कोसळलेल्या शिवरायांच्या पुतळ्याबाबतची. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 26 ऑगस्ट रोजी कोसळला होता. हा पुतळा नेमका का कोसळला याचा चौकशी अहवाल आता समोर आलाय. यातून पुतळा कोसळल्याचं कारणही स्पष्ट झालंय. पुतळा कोसळण्याला 3 कारणं असल्याचं अहवालात म्हटलंय. पहिलं म्हणजे गंज, दुसरं कमकुवत फ्रेम आणि तिसरं कारण चुकीच्या पद्धतीने केलेलं वेल्डिंग. याशिवाय पुतळ्याचं डिझाईन योग्य नसल्याचंही अहवालात नमूद करण्यात आलंय. शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केल्यानंतर त्या पुतळ्याची वेळोवेळी देखभाल करणं गरजेचं होतं, परंतु तसंही झालेलं नाही, म्हणून पुतळ्याच्या स्टीलला गंज चढला. या अहवालावरून राज्य सरकार आता दोषींवर जबाबदारी निश्चित करून कारवाई करणार आहे. हा अहवाल सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सचिवांकडे सुपूर्द करण्यात आलाय.
दुसरीकडे या प्रकरणी ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार वैभव नाईक यांची पोलीस चौकशी होणार आहे. सिंधुदुर्ग पोलिसांनी वैभव नाईक यांना नोटीस पाठवली आहे. वैभव नाईक यांनी पत्रकार परिषद घेऊन पुतळ्याच्या उभारणीत घोटाळा झाल्याचे आरोप केले होते. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे PMLA कायद्यावर सुप्रीम कोर्टाने केलेल्या टिप्पणीची. देशातील विशेष न्यायालये ही Prevention of Money Laundering Act अर्थात PMLA कायद्यातील विविध तरतुदी या ईडीच्या हातातील साधनं बनू देऊ नका असे निर्देश सुप्रीम कोर्टाने दिलेत. तसंच एखाद्या आरोपीला अनिश्चित काळासाठी तुरुंगात डांबून ठेवण्यावर कोर्टाने आक्षेप घेतला. PMLA कायद्यांतर्गत खटला अधिक काळ रेंगाळत राहणार असेल तर कोर्टांनी त्यांना बहाल करण्यात आलेले अधिकार वापरावेत असंही सुप्रीम कोर्टाने सुचवलंय. संबंधित गुन्ह्यासाठी ठोठावली जाणारी कमाल आणि किमान शिक्षाही महत्त्वपूर्ण असते असं न्यायमूर्ती अभय ओक आणि न्यायमूर्ती ऑगस्टीन जॉर्ज मसीह यांच्या पीठासमोर या प्रकरणी सुनावणी पार पडली. तामिळनाडूतील मंत्री आणि द्रमुकचे नेते सेंथिल बालाजी यांना जामीन मंजूर करताना कोर्टाने हे निरीक्षण नोंदवलं. कोर्टाने या सुनावणीच्या निमित्ताने पुन्हा एकदा जामीन हाच नियम असून तुरुंगवास हा अपवाद असल्याचं नमूद केलं. यावेळी KA Najeeb प्रकरणात देण्यात आलेल्या आदेशांचाही कोर्टाने यावेळी संदर्भ दिला. विशेष न्यायालये हीच त्यांना राज्यघटनेने बहाल केलेले अधिकार वापरू शकतात असंही सुप्रीम कोर्टाकडून यावेळी सांगण्यात आलं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे लेबेनॉनमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्याने भारतीयांनी या देशात जाणं टाळण्याचा सल्ला देण्यात आल्याची. लेबेनॉनमध्ये संघर्ष वाढला असल्याने राजधानी बैरूतमधील भारतीय दूतावासाने भारतीय नागरिकांसाठी इशारा दिलाय. या देशात येण्याचं भारतीयांनी तुर्तास टाळावं असा सल्ला दूतावासाने दिलाय. तसंच सध्या लेबेनॉनमध्ये असलेल्या भारतीयांनी प्रचंड सावधगिरी बाळगतानाच शक्य तितक्या लवकर हा देश सोडून निघून जावं असंही म्हटलंय. लेबेनॉनमधील हिजबुल्ला आणि इस्रायल यांच्यातील संघर्ष मोठ्या प्रमाणावर वाढून प्रादेशिक युद्ध भडकण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे महिला संरक्षण कायदा हा देशातील प्रत्येक महिलेला लागू आहे, त्यात भेदभाव केला जाऊ शकत नाही असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. घरगुती हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण कायदा 2005 हा नागरी कायदा संहिता असून देशातील प्रत्येक महिलेला तो लागू होतो. संबंधित महिलेची धार्मिक आणि सामाजिक पार्श्वभूमी इथे फारशी महत्त्वपूर्ण ठरत नाही असं सुप्रीम कोर्टाने गुरुवारी सुनावणी दरम्यान स्पष्ट केलं. महिलांना राज्यघटनेने बहाल केलेल्या अधिकारांचं प्रभावीपणे संरक्षण व्हावं या उद्देशानेच हा कायदा तयार करण्यात आलाय. न्यायमूर्ती BV Nagarathna आणि न्यायमूर्ती N Kotiswar Singh यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठाने हे निर्देश दिले.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातील घडामोडींची. मुंबईत बुधवारी भारतीय टेनिस विश्वातील 3 दिग्गज एकत्र आले होते. लिएंडर पेस, महेश भूपती आणि Sania Mirza. Tennis premier league 6च्या लिलाव प्रक्रियेत त्यांनी भाग घेतला. त्यावेळी पेस म्हणाला, 2012 नंतर पहिल्यांदाच आम्ही तिघही एकाच ठिकाणी भेटलो. भूपतीने माझ्यासोबत अनेक स्पर्धा गाजवल्या. त्याच्या मेहनतीमुळेच मला आज इतका नावलौकिक मिळाला. आजवर आमच्यात कधीच वाद झाले नाहीत असं नाही, पण ते केवळ खेळापुरते मर्यादित होते. टेनिस कोर्ट बाहेरील गोष्टींवरून आमच्यात कधीच वाद झाले नाहीत, असंही त्याने स्पष्ट केलं. आजवर आम्ही दोघांनी एकत्र 40 ग्रँडस्लॅम स्पर्धा जिंकल्या, तर सानियासोबत ऑलिम्पिक मेडल जिंकता आलं याचा मला प्रचंड अभिमान आहे, असंही पेस याने सांगितलं. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातली. खासदार आणि अभिनेत्री कंगना रनौत हिच्या इमर्जन्सी या सिनेमावरील विघ्न काही दूर होण्याचं नाव घेत नाहीये. नुकत्याच मुंबई हायकोर्टात झालेल्या सुनावणीत कोर्टाने सिनेमातील काही दृश्यांवर कात्री लावल्यानंतरच या सिनेमाला प्रमाणपत्र देण्यात यावं असे निर्देश दिलेत. त्यामुळे खरं तर कंगनासाठी हा झटका आणि दिलासा दोन्हीही आहे. हा सिनेमा माजी दिवंगत पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशावर लादलेल्या आणीबाणीवर आधारित आहे. तसंच शिखांचं पवित्र स्थळ असलेल्या अमृतसरच्या सुवर्ण मंदिरात लपून बसलेल्या खलिस्तानी दहशतवाद्यांच्या खात्म्यासाठी इंदिरा गांधींनी लष्कराला आदेश दिले होते. त्यानंतर संतप्त झालेल्या शीख समुदायाकडून त्यांची हत्या करण्यात आली होती. पण याच प्रसंगाच्या संदर्भात सिनेमात शीख समुदायाचं चुकीच्या प्रकारे चित्रण केल्याचं सांगत सेन्सॉर बोर्डाने या सिनेमाला प्रमाणपत्र न देण्याचा निर्णय घेतला होता. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.